नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल पांगरीचं मैदान झालं अं, आणि पांगरीच्या मैदानावर गट क्रमांक मला वाटते आठ मध्ये एक सुंदर असं वासरू पाहिलं आणि त्या वासराची चर्चा झाली. मित्रांनो, लहान वासरू आहे, परंतु मला वाटतं त्याचं पहिलंच मैदान असेल आणि पहिल्या मैदानात त्याने गट पास केला. वासरू आपल्या घरा घराच्या बाजूलाच, म्हणजे अं, मित्रांनो, एक दहा पंधरा किलोमीटर अंतरावर काळेवाडी गाव आहे आणि काळेवाडी करांचा गब्बर आणि त्या गब्बरची मुलाखत घेण्यासाठी आपण काळेवाडीत आलोय आणि बघूया चला. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा आधी.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव प्रवीण काळे.
कुठून घेतलं वासरू काय?
ते वासरू आपण अं, नेवरीतनं घेतले.
हम्म.
अं, संतोष जरग म्हणून आहेत व्यापारी, त्यांच्यापासून वासरू घेतले.
हम्म. बर.
कर्नाटकवरून त्यांनी वासरू आणलेलं.
बर.
अं, ते मित्राच्या सान्निध्य असल्यामुळे त्यांनी सांगितलं की बाबा वासरू चांगला आहे.
पण मग.
हा, महाडिक साहेबांनी सांगितलं की वासरू चांगला आहे, काम करल, अं, घेऊया आपण वासरू म्हणून घेतलं वासरू.
हम्म. बर. तुम्हाला नाद कसा लागला पण हे?
नाद म्हणजे नाद तसं पहिल्यापासून नाद आहे, पण आता सध्या वाटलं घ्यावं असं नाही का, पोरं म्हटली गावातली गावात बैल नाही, तर घेऊया आपण खोंड, गावाचं नाव होईल बाबा पंचक्रोशीत, म्हणून म्हटले की चला घेऊया.
हम्म. बर. हा. बर. बर.
तर मग हाय म्हटलं वासरू, चला काम कर म्हणून घेतलं वासरू.
बर, नाद कोणामुळे लागला काय?
तसं म्हटलं तर सगळ्यात बैल आवडना आवडला म्हटलं तर घरणिकेचा राजा.
हम्म.
घरणिकेच्या राजामुळं हे क्षेत्र अजून खूप आवडायला लागलं नाही का, गरीबाचा बैल घरणिकेचा राजा.
हम्म.
आणि दुसरा म्हटलं तर अं, माझ्या मित्राचा बैल वादळ म्हणून.
हम्म. बर, वादळ वा वादळ आणि ह्या दोघांना मला वाटतं कंटिन्यू तुम्ही बघताच, पण ही जर असली जर जरा मन लावून बघताय.
हा, मन लावून बघतो जरा.
बर, ही घेतलं अं, मला वाटतं नेवरीतनं घेतलं तुम्ही. नेवरीतनं घेतल्यानंतर अं, ज्यावेळेस तुम्ही आणलं, किती आणलं काय?
नेवरीतनं घेतलं मग साठ हजार रुपयाला घेतलं, घरपोच करून दिलं त्यांनी साठ हजार रुपये.
बरं, साठ हजार. सुरुवातीला तुम्हाला लोक काय म्हणले, साठ हजारात म्हणजे जास्त महाग लागलं म्हणले असतील?
नाही, तसं काय महाग लागण्या पैशाचा काय विषय नव्हता.
हम्म.
पोरं म्हणले आपल्याला नाद करायचा आहे, नाद करायचा आहे म्हणून म्हटले चला म्हटलं अं, वासरू चांगला आहे, घ्यावं वासरू.
बर. बर.
आणि माझे मित्र आपले वैभव पाटील वादळचे मालक, त्यांना फोटो दाखवला, म्हटलं की बाबा कसं आहे वासरू काय आहे, ते म्हटले वासरू काम करेल, घ्या तुम्ही वासरू.
हम्म. बर, तिथं घेतलं तुम्ही. आणि मला वाटते सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, मुलाखत घ्यायचा विषय असा आहे की त्यानं कालच्या मैदानात म्हणजे पहिलंच मैदान, पहिलं मैदान आपण देवाला म्हणतो पहिलं म्हणजे कुठली गोष्ट जाऊ द्या, पहिल्या मैदानात काय होईल ते होईल, सहज नियोजन केलं आणि म्हणजे सुरुवातीला पहिलं भेटत नाही तर लोकांना, पहिल्या मैदानात तुम्हाला चांगला पायरा भेटला बऱ्यापैकी, म्हणजे अं, चांगला भेटला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्याच मैदानात तुम्ही गटपास झाला.
हो.
त्याचं काय म्हणजे कसं झालं नियोजन हे सगळं?
सोमा मडले म्हणून मायणीचे, तर त्यांचा बैल आहे चेतक म्हणून.
हम्म. हम्म.
ते बोलले की आपली घरचीच गाडी आहे, पहिल्याच मध्ये ह्याला काय दोनच फेरं फक्त दिलेलं गोळ्यासोबत आपले डिस्कळला, तर चांगला पळाला वासरू.
हम्म. हम्म.
मग ते बोलले की आपल्या घरचीच गाडी आहे, जवळ पण मैदान आहे पांगरीत, आपण हाणूया गाडी.
हम्म.
चालेल म्हणलं, हाणूया म्हटलं. मग
बर बरं आता अं, तुम्ही याचा सांभाळ करता म्हणजे अगदी सगळी पोरं सगळी म्हणजे हा.
हो.
काय याच्यात बदल वाटला म्हणजे अं, कालच्या मैदानापासून परत काल गट काढला, मला वाटतं चांगला अं, चांगल्या गाड्या होत्या त्यात गट काढला, म्हणजे काय खुशी आहे?
ते आता आनंद सांगू शकत नाही आम्ही.
हम्म.
आम्हाला अपेक्षा नव्हती की गट काढेल म्हणून.
हम्म.
कधी आम्ही स्वप्नात पण बघितलं नव्हतं की पहिल्यांदा म्हणजे मी माझा तसा म्हणाय गेलं तरी पहिलाच अड्डा आहे, पहिलंच मैदान आहे माझं पांगरीचं, ते पण ह्याच्यामुळेच गेलो.
पहिल्यांदाच पहिल्यांदा हा. हम्म. बर. हम्म.
आणि असं वाटलं नव्हतं की हे गट काढेल, पण पहिल्याच मैदानाला गट पास झाला, एवढा आनंद झाला
सरळ पळायची इच्छा होती.
हम्म.
की काय सांगू शकत नाही शब्दात.
म्हणजे अं, ह्या क्षेत्रात तुम्ही मला वाटतं क्रिकेट किंवा बाकीच्या गोष्टी तुम्ही अं, ह्या क्षेत्रात अं, नवीनच आहे, पण क्रिकेट वगैरे तुम्हाला म्हणजे हे जे अं, क्रिकेटचे लोक आहेत, क्रिकेटचे म्हणा किंवा व्हॉलीबॉलवाली कबड्डीवाली, ती ह्या क्षेत्रात उतरली ती, मग ती पोरं मित्र.
हा, आता तसं सांगाय म्हणलं तर मी क्रिकेट वेड आहे भरपूर, भरपूर लांब लांब खेळायला जातो क्रिकेट.
हम्म. हम्म.
आणि आमचे मित्र आहेत दादा काळे, त्यांच्यामुळे मी ह्या क्षेत्रात वळालो गेलेलो आहे.
हम्म. बर. पण एक अं, वेगळी खुशी असते पहिल्या मैदानात गट पास करणं.
आनंद काय सांगू शकत नाही. गटपास म्हणजे गट म्हणजे हा आम्हाला ते गुलाल म्हणजे अंगावरच पडल्यासारखं झालंय.
<laughs> आम्हाला फायनल एक नंबर केल्यासारखा आनंद होता.
हम्म.
जवळ आम्ही एकटाच नाही, आमच्या गावातले नाही म्हटलं तर पस्तीस चाळीस पोर असली आणि निम्म गाव म्हटलं तरी पुरं गाव म्हटलं तरी
हम्म. हम्म.
बघायला होतं, से सेमी बघायला होतं.
हरकत नाही. नुसतं गटपास झाला म्हणून सेमी बघायला नाही म्हटलं तर वाडीतनं पस्तीस चाळीस पोरं आली खास.
बर.
हो, गावातली बघायला आले लोक, गावातल्या लोकांनी
म्हणजे पहिलंच मैदान.
हा,
प्रेम दिलं आम्हाला. म्हणजे
हम्म. बरं आता क- ह्याचं नियोजन अं, पायऱ्याचं वगैरे तुम्ही करता का, को- कोण करतं सगळे तुम्ही?
नाही, सगळे मिळून पोरं करतात.
पैरे सगळे मिळून आपले करतात नियोजन.
आणि आपले मित्र आहेत वैभव पाटील म्हणा किंवा आपले दीपक महाडिक म्हणा, सगळे चांगले आहेत पोरं, ते आपले करतात नियोजन सगळं व्यवस्थित.
हम्म. हम्म. बर. पण हे काय बरं का, म्हणजे नियोजन महत्वाची गोष्ट चांगली आहे. पण तुमचा नंबर सांगा जरा.
हो, ब्याऐंशी एक्क्याण्णव बारा साठ बावन्न.
हम्म. बर. तर मित्रांनो आपण ह्याच्यासाठी आलतो, आपण ह्याची भव्य मुलाखत घेऊच, परंतु कसं होतं आज अं, चांगलं पळाले आणि ह्याला जर चांगलं पैरं भेटत गेलं तर अजून चांगलं पळेल, ह्यासाठी आपण मुलाखत घेतली. धन्यवाद.